सर्वांना नमस्कार, स्वागत आहे श्रावणगंध या आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तू ही रे माझा मितवा भाग सत्तावीस. आवडली असेल तर हो म्हण असं बोलत होते मी. आई, असं बिसं काही नसते आई. प्रॅक्टिकली विचार केला तर सोनिया ओके आहे माझ्यासाठी. आता ठरलंय ना, आता परत यावर चर्चा नको. आरव, बरं बाबा, तू विचार करूनच काही निर्णय घेतला असेल. ठीक आहे, तू खुश आहेस ना, मग मी पण खुश. आज खूप थकला असशील, बरं झोप आता. आई त्याच्या गालावर थोपडत निघून गेली. खरंच आई बोलते तसं तर काही नाही ना? सोनियासोबत लग्नाचा निर्णय योग्य आहे ना? सोनिया पण प्रॅक्टिकल आहे, ती मला ओळखते. ठीक आहे सगळं. बेडवर पडल्या पडल्या विचार करतच आरव झोपी गेला. ऑफिस सुरू होते आता. आरव माहीला जमेल तितका इग्नोर करत होता. त्याला आता ती त्याच्यासमोर सुद्धा नको वाटायची. त्याच्या केबिनमधून त्याला ती दिसायची म्हणून त्याने तिची जागासुद्धा बदलवायला सांगितली होती. माहीला खूप वाईट वाटत होतं, पण हेच आपल्यासाठी चांगलं आहे विचार करून ती स्वतःला समजून समजूत घाल घालत होती आणि कामामध्ये लक्ष घालत होती. आरव फोनवर बोलत जात होता. निलेश, मला कॅलेंडर प्रोजेक्टची फाईल दाखव, आरवने आवाज दिला. माहीकडे त्या प्रोजेक्टची फाईल होती म्हणून माही ती प्रोजेक्टची फाईल घेऊन पुढे आली. निलेश सुद्धा तिच्या मागे आला. माहीने फाईल आरवच्या समोर धरली. मिस देसाई, मी निलेशला फाईल मागितली होती, तुम्ही का घेऊन आलात फाईल? आरव तिच्याकडे रागाने बघत बोलला. सर, फाईल माझ्याकडे होती म्हणून मी घेऊन आले, माही थोडी चाचरत बोलली. You shut up. असा आगाऊपणा मी खपवून घेणार नाही. इतकी हुशारी दाखवायची असेल तर दुसऱ्या कंपनीमध्ये जाऊ शकता. इथे तुमची काहीही गरज नाही. बॉन्ड झाला आहे तुमचा कंपनीसोबत म्हणून मी तुम्हाला इथे सहन करतो, नाहीतर कधीच. Now go. काढून घेतलं आणि हो, परत माझ्यापुढे यायचं नाही. काय ते फाईल वाईल आज सगळं काम असेल ते निलेशच्या हाताने द्यायचं. Get lost now. खूप खूप जो जोरात रागाने ओरडला आरव. तिच्यावर सर्वांसमोर त्याचं असं बोलणं ऐकून माहीच्या डोळ्यात पाणी आलं. तिला खूप वाईट वाटत होतं. चूक नसताना सुद्धा त्याने तिला खूप सुनावलं होतं. ती चुपचाप आपल्या जागेवर जाऊन बसली. आता हे ऑफिसमध्ये असंच चालायचं. आरव छोट्या छोट्या कारणावरून माहीवर सर्वांसमोर रागवायचा. तिला सुद्धा खूप वाईट वाटायचं, पण नोकरी करण्यापासून तिच्याजवळ काहीही पर्याय नव्हता. त्यामुळे ती चूप असायची. माहीवर असं आरवचं रागवणं सोनियाला खूप आवडत होतं. ती मुद्दामून काही ना काही असे करायची की आरव माहीवर भडकायचा. आता लग्न जमलं असल्यामुळे सोनियासुद्धा आरवच्या खूप जवळजवळ करत असायची. जास्तीत जास्त वेळ ती आरवच्या आजूबाजूलाच असायची.
असेच दिवस जात होते. मामी आरवचे लग्न फिक्स झाल्यापासून खूप खुश होती, कारण आता आकाशची लाईन क्लिअर झाली होती. मामीचं आकाशसाठी मुली बघणं सुरू झालं होतं. खूप हाय प्रोफाईलच्या मुली शोधून आणल्या होत्या. रोज आकाशला एक एक फोटो दाखवून भंडावून सोडायच्या. पण आकाशच्या मनात मात्र एकच भरली होती, अंजली. जेव्हापासून त्याने अंजलीला बघितलं होतं तेव्हापासून डोक्यात अंजलीचेच विचार सुरू होते. पण त्याची घरात बोलण्याची हिंमत होत नव्हती. दोन तीनदा बाहेर जाताना मार्केटमध्ये त्याला अंजली दिसली होती. हाय हॅलोच्या पुढे त्यांचं त्याचं तिच्यासोबत बोलायची हिंमत होत नव्हती. अंजलीची अवस्थासुद्धा सेम होती. आकाश दिसला की अंजली लाजून मान खाली घालून तिथून निघून जायची. आकाशला अंजलीबद्दल माहीसोबत बोलावंसं खूपदा वाटायचं. माही घरी यायची, पण जेव्हा त्याची बोलायची हिंमत व्हायची नाही. आणि ऑफिसमध्ये आरव तिच्यावर इतका चिडायचा की तिथे पण त्याला तिच्यासोबत बोलायची हिंमत होत नव्हती. आकाशला वाटायचं की आरवसुद्धा अंजलीसाठी नाहीच बोलणार, म्हणून घरात त्याने कोणालाच काही सांगितलं नव्हतं. तसे पण आरवचं लग्न होईपर्यंत त्याच्याजवळ वेळ होता. आज माहीला ऑफिसमध्ये यायला थोडा उशीर झाला होता. मीरा आज तिला सोडतच नव्हती. माहीने चमेली पार्क केली आणि धावतच आता लिफ्टमध्ये जवळ आली. आरव नुकताच लिफ्टमध्ये गेला होता. त्याला लिफ्टमध्ये बघून ती लिफ्टच्या बाहेरच थबकली. जाऊ की नको विचार करू लागली, पण उशीर खूप पण खूप झाला होता आणि भीतीने ती लिफ्टमध्ये जाऊन उभी राहिली. मोबाईलमध्ये बघत लिफ्टला मागे टेकून आरव उभा होता. त्याने एक कटाक्ष माहीवर टाकला आणि परत मोबाईलमध्ये कंटिन्यू केलं. माही दाराजवळ उभी होती. अचानक लिफ्ट चौथ्या पाचव्या फ्लोअरच्या मध्ये येऊन बंद पडली. लिफ्टमधली लाईटसुद्धा ऑफ झाली. माही आता पॅनिक व्हायला लागली होती. तिने लिफ्टचे बटन दाबून बघितलं, पण त्याचा काहीही उपयोग झाला नाही. नंतर तिने फोन काढला, पण फोनला एकही सिग्नल नव्हता. आरवने सुद्धा त्याचा फोन चेक केला, त्याच्यासुद्धा फोनला सिग्नल नव्हतं. पाच दहा मिनिटं असेच निघून गेले. माही आता घाबरवायला लागली होती. ती लिफ्टच्या दारावर जोराने ठोकत उघडा उघडा म्हणून ओरडत होती. स्टॉप it, होईल थोड्या वेळानं सुरू, इतके ओरडायची काय गरज आहे? आरव तिच्यावर ओरडला. त्याला सुद्धा गरमी होत होती. त्याने त्याचं जॅकेट काढून ठेवलं. त्याला तसं बघून आता तिला दरदरून घाम फुटला होता. तिचं अंग थरथरायला लागलं होतं. अंधारामुळे तिला खूप भीती वाटत होती. ती परत दारावर ठोकत ओरडत होती. तिच्या असं वागण्यानं आरवचे मात्र डोकं दुखायला लागलं. I say stop. हे काय लहान मुलांसारखी आरडाओरडा करते आहेस? चूप बसायचं बिलकुल. माझं डोकं दुखायला लागलंय तुझ्या अशा वागण्यानं. आरव ओरडला. माही त्याला घाबरून चूप झाली. तिला आता तिथे गुदमरायला होत होते. आता जवळपास वीस पंचवीस मिनिटं होत आले होते, तरीसुद्धा दरवाजा उघडला नव्हता. माहीचा आवाज का येत नाही म्हणून आरव मोबाईलमधला लाईट ऑन करून इकडे तिकडे बघितलं. ओ शिट! आरवने माहीकडे बघितलं आणि तिच्या जवळ गेला. माही तिथे कॉर्नरमध्ये खाली आपल्या गुडघ्यामध्ये मान घालून बसली होती. तिला खूप घाम फुटला होता. तिचं अंग थरथरत होतं. माही, माही. आरवने तिच्या डोक्यावर थापडून आवाज दिला तरी ती त्याला काही रिस्पॉन्स देत नव्हती. नंतर त्याने तिच्या गालाला पकडून तिची मान वर केली. तिने मान एका साईडला टाकली. ती बेशुद्ध झाली. आरवने लगेच तिला त्याच्या मिठीमध्ये पकडलं. खिशातून रुमाल काढून तिच्या कपाळावरचा, मानेवरचा घाम त्याने टिपला. माही उठ, माही उठ. तो तिच्या गालावर हाताने मारत बोलत होता, पण तो काही ती काहीच रिस्पॉन्स देत नव्हती. आता मात्र तो घाबरला होता. त्याने तिला आपल्या कुशीत घट्ट पकडून घेतले. फुंकर मारत रुमाल हलवत तिच्यावर हवा घालत होता. माही प्लीज उठ ना. सॉरी मी तुला रागवलो. यापुढे मी तुला कधीच रागवणार नाही. प्लीज उठ ना एकदा. तो खूप काकुळतीनं तिला उठवत होता. त्याचा आवाज कापरा होत होता. माही प्लीज उठ माही. तो तिचे श्वास चेक करत बोलत होता. आता त्याला तिचे श्वास कमी जाणवू लागले. आता त्याच्या डोळ्यात पाणी जमायला लागले होते. काय करावे त्याला कळत नव्हतं. परत त्याने फोन चेक केला, पण सिग्नल दिसत नव्हते. तो आता फ्रस्ट्रेट होत होता. तो सुद्धा आता डोर ठोकत आवाज देत होता. तिचे श्वास कमी होत होते. त्याच्या काळजातून एकच कळ निघाली. त्याच्या मनातील भीती वाढत होती. काय करू आता? Mahi get up please Mahi. तू तिच्यासोबत खूप वाईट वागलो. मी तुझ्यासोबत खूप वाईट वागलो. प्लीज मला माफ कर. प्लीज उठ ना. त्याने तिला खूप कडकडून मिठीत घेतलं. तिचे तर श्वास कमी होत आहेत. काय करू आता? त्याने तिला त्याच्या मांडीवर घेतले. सॉरी माही, पण मला आता हे करावेच लागेल. त्याने तिला अगदी आपल्या छातीजवळ घट्ट पकडून धरले. त्याने तिची मान पकडून तिचे डोकं वर केले. दुसऱ्या हाताने तिच्या गालांना पकडून त्याने आपले ओठ तिच्या ओठावर टेकवले आणि माउथ टू माउथ तिला ऑक्सिजन देण्याचा प्रयत्न करत होता. त्याच्या डोळ्यातून अश्रू येत होते. त्याच्या अश्रूचा एक थेंब तिच्या गालावर पडला. तसे तिने चुळबुळ केली. तिला जाणवत होते की तिच्या ओठावर कोणाचा तरी स्पर्श होत आहे. तिने डोळे उघडले. बघितले तर आरव तिच्या खूप जवळ होता. तिने त्याला हाताने दूर केले आणि सावरून बसण्यासाठी त्याला मिठीतून दूर व्हायला प्रयत्न करत होती. तिला शुद्धीवर आलेलं बघून आरवच्या जीवात जीव आला. Are you okay? आरवने दोन्ही हाताने तिचे गाल पकडून स्वतःकडे करत तिला विचारलं. तिने मानेनेच होकार दर्शवला.
कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.